येणाऱ्या काळात राजकीय नेत्यांची योग्य ती जागा दाखवण्यात येईल. प्रभाग क्रमांक तेरामध्ये असलेल्या श्री मार्कंडे उद्यान आणि त्या बाजूस असलेल्या शौचालय अतिशय दुर्गंध पसरत आहे. त्यामुळे नागरिकांना आरोग्याची धोका असल्याची नागरिकांनी संताप व्यक्त करत आहे. प्रभाग क्रमांक तेरामध्ये श्री मार्कंडे उद्यान आणि त्या बाजूला असलेला शौचालय अतिशय मोठ्या प्रमाणे दुर्गंध पसरत आहे. उद्यानामध्ये कुठल्याही सोयीसुविधा नाही. उद्यानामध्ये सर्वत्र ठिकाणी घाणी साम्राज्य पसरलेला आहे. या उद्यानामध्ये दररोज वयस्कर आणि लहान पोरांनी आणि लहान पोरांनी वॉकिंगसाठी आणि व्यायाम करण्यासाठी, त्याचबरोबर योगा करण्यासाठी महिलासुद्धा येत असतात. त्यामुळे उद्यानात प्रशासनाने चांगल्या प्रकारचे देखभाल करून दुरुस्ती करावी अशी संतापजनक प्र प्रतिक्रिया उद्यानात येथे येत असलेल्या नागरिकांनी दिला. गेल्या अनेक महिन्यापासून नगरसेवक, लोकप्रतिनिधी यांना सांगून देखील सुद्धा कुठल्याही प्रकारची सोयी सुविधा देत नसल्याने नागरिकांनी मोठ्या प्रमाणात नाहक त्रास सहन करावा लागत आहे. त्यामुळे येणाऱ्या काळात त्यांची जागा दाखवून देऊ असे नागरिकांनी व्यक्त करत आहेत.
नमस्कार. इथं मार्कंडे उद्यानमध्ये सर्व सर्वजण सकाळ सकाळ व्यायामला वगैरे येत आहेत, जॉगिंगला येत आहेत. तर इथं सर्वात मोठी समस्या अशी आहे की इथं शौचालयाचा प्रॉब्लेम आहे, बाथरूमचा प्रॉब्लेम आहे. मोठ्या प्रमाणात लेडीज वगैरे येत आहेत, जेंट्स वगैरे येत आहेत. यांच्याकडं दुर्लक्ष होत आहे, शौचालय नसल्यामुळं प्रॉब्लेम होत आहे. पाण्याची सोय आहे, पण इथं प्रशासन आणि झोनचं पण इथं दुर्लक्ष आहे. इथं कोणीही लक्ष द्यायला तयार नाही आहेत. त्यामुळं अशी विनंती आहे की याच्याकडं लवकरात लवकर लक्ष द्यावे आणि हे जे काम आहे शौचालयाचं, बाथरूमचं, ते पूर्ण करावे.